पुणेकरांसाठी एक कमालीची बातमी असून पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणानं नव्या कोऱ्या तब्बल एकोणीस किलोमीटरच्या मेट्रो मार्गाची यशस्वी चाचणी केली आहे. त्यामुळे पुण्यातील महत्त्वाचा टप्पा यामध्ये आल्याने पुणेकरांना रोजच्या प्रवासासाठी आता चांगलाच फायदा होणार आहे आणि लवकरच हा मार्ग नागरिकांसाठी आता खुला केला जाणार आहे. चला तर मग याच महत्त्वपूर्ण मेट्रो मार्गिकेविषयी सविस्तररित्या माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Pune हे औद्योगिक शहर असून गेल्या दहा वर्षांमध्ये कॉर्पोरेट आणि औद्योगिक पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय वाढ इथे झालेली आहे. शहरातील रस्त्यांवर सध्या प्रत्येक तासाला सुमारे आठ हजार प्रवासी सुद्धा प्रत्येक दिशेने प्रवास करतात. त्यामुळे पुणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आणि ट्रॅफिक जाम ही समस्या उद्भवलेली आहे. यालाच कायमस्वरूपी उपाय म्हणून Pune Metro सुरू करण्यात आली, ज्याचं जाळं आता टप्प्याटप्प्याने शहरभर पसरत चाललंय. त्याचाच एक भाग म्हणजे मेट्रो लाईन तीन नागरिकांच्या सेवेसाठी आता सज्ज झाली आहे. पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाने म्हणजेच पी एम आर डी एने माण ते सावित्रीबाई फुले विद्यापीठ चौक या दरम्यानच्या एकोणीस किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गाची यशस्वी चाचणी पूर्ण केली आहे. आणि आता पुणेकर ज्या क्षणाची मागील अनेक दिवसांपासून वाट पाहत होते तो क्षण आला असून या यशामुळे हिंजवडी ते शिवाजीनगर या Pune Metro मार्ग क्रमांक तीन मधील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा टप्पा प्रवाशांसाठी खुला होण्याचा मार्ग सुद्धा मोकळा झालाय. दरम्यान हिंजवडी ते शिवाजीनगर हा पुण्यातील अत्यंत वर्दळीच्या मार्गांपैकी एक मार्ग आहे आणि इथे कोणत्याही वेळी तुम्ही गेलात तर प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी आणि ट्रॅफिक जाम ही समस्या नागरिकांना हैराण करते. त्यामुळे इथे नोकरीसाठी येणाऱ्या कामगारांसहित स्थानिक नागरिकांना सुद्धा यावरील मेट्रो सेवा ही लवकरात लवकर सुरू व्हावी अशी अपेक्षा होती आणि मागील अनेक वर्षांपासून ते या गोष्टीची वाट पाहत होते. मात्र आता अखेर या समस्येला पूर्णविराम मिळाला असून लवकरच या मेट्रो सेवेचा लाभ नागरिकांना घेता येणार आहे. हा टप्पा एकूण तेवीस किलोमीटर लांबीचा असून पुण्याचा बाह्य भाग आणि मुख्य पुणे यांना जोडणारा हा प्रमुख मेट्रो मार्ग आहे. आठ डिसेंबर दोन हजार अठरा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या महत्त्वाकांक्षी मेट्रो प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. तर या मार्गाच्या कामाला नोव्हेंबर दोन हजार एकवीस साली सुरुवात झाली होती आणि आता या मार्गाचं काम जवळपास पूर्ण झालंय. काही ठिकाणी मेट्रो स्टेशनचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये असून याच तेवीस किलोमीटर मधल्या पाच किलोमीटरच्या टप्प्याचं काम आता बाकी आहे. त्यामुळे तेही लवकरात लवकर पूर्ण करून हा मार्ग मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू करण्याचं नियोजन पी एम आर डी एचं आहे. आता आपण पाहूया की या मार्गावर कोणकोणते स्टेशन असणार आहेत. तर हिंजवडी ते शिवाजीनगर या तेवीस किलोमीटरच्या मेट्रो मार्गिकेत एकूण तेवीस मेट्रो स्टेशन येत असून यात Megapolis circle, M B C Quadron business park, Dohrel, Infosys phase two, Wipro phase two, Pal India, Shivaji Chowk, Hinjewadi, Wakad Chowk, Balewadi stadium, N I C A M R, Ramnagar, Laxminagar, Balewadi Phata, Banergaon, Baner कृषी अनुसंधान, सकाळनगर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, R B I agriculture college, Shivajinagar, civil court या ठिकाणांचा समावेश यामध्ये येतोय. शिवाय याची वैशिष्ट्य बोलायचं झालं तर हा मेट्रो प्रकल्प सार्वजनिक खाजगी भागीदारी म्हणजेच पी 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 या तत्वावर राबवण्यात येत असून देशातील या प्रकारचा हा पहिलाच मेट्रो प्रकल्प आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी सुमारे आठ हजार तीनशे तेरा कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. शिवाय हा संपूर्ण एलिव्हेटेड मेट्रो मार्ग असा असणार आहे. या प्रकल्पाची गरज खरंच होती, कारण गेल्या अनेक वर्षांपासून बाणेर आणि हिंजवडी रस्त्यावरील वाहतूक कोंडी ही डोकेदुखी झालेली होती. त्यात पुणे सातारा महामार्ग जो अगदी मुंबईपासून ते बंगळुरूपर्यंत जातो, त्यामुळे तीही वाहतूक या मार्गावर मोठ्या प्रमाणात असल्याने जर अपघात झाला किंवा ट्रॅफिक जाम झाला तरी सुद्धा तासन तास यामध्ये अडकून पडावं लागत असे. शिवाय Rajiv Gandhi I T park, Hinjewadi आणि परिसरामध्ये वाढत्या वाहन संख्येमुळे सुद्धा इथे ट्रॅफिक जाम हा रुटीनचा एक भाग बनला होता. त्यामुळे रोजच्या आणि या गंभीर समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून हा प्रकल्प राबवला गेला. परिणामी I T hub म्हणून ओळख असलेल्या हिंजवडीसाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात I T कंपन्या असल्याने नोकरदार वर्गासाठी हा मेट्रो मार्ग गरजेचा होता. याशिवाय या मेट्रो प्रकल्पाचा एक भाग म्हणून आनंद ऋषीजी चौकामध्ये दुमजली उड्डाण पुलाचं काम सुद्धा जवळपास पूर्ण झालंय आणि या पुलाच्या पहिल्या स्तरावर दुहेरी वाहतूक तर वरच्या स्तरावर मेट्रो मार्गिका असणार आहे. यापैकी औंध ते शिवाजीनगर या एका बाजूचं काम पूर्ण होऊन तो वाहतुकीसाठी सुद्धा खुला करण्यात आलाय. तर औंधहून शिवाजीनगरकडे जाणाऱ्या प्रवाशांना पुलाची एक बाजू खुली झाल्याने वाहतूक कोंडीतून दिलासा मिळालेला आहे. पण या प्रकल्पातील बाणेर पाषाणकडील बाजूची कामं अद्यापही सुरू आहेत. त्यामुळे विरुद्ध दिशेने शिवाजीनगरहून औंध, बाणेर आणि पाषाणकडे जाणाऱ्या प्रवाशांना अजून काही काळ वाट पाहावी लागणार आहे. पण हेही काम लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा आपण करूया, कारण माण ते सावित्रीबाई फुले विद्यापीठ चाचणी ही यशस्वीरित्या झाल्याने हिंजवडी ते शिवाजीनगर हा शहरातील खूप मोठा आणि वर्दळीचा परिसर आता ट्रॅफिक मुक्त होईल. शिवाय रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होईल, प्रवासाचा वेळ वाचेल, अपघाताचं प्रमाण सुद्धा घटेल, तसंच प्रदूषणाच्या पातळीत सुद्धा लक्षणीय घट होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला नवं बळ हा प्रकल्प देईल हे मात्र नक्की आहे. काय मग पुणेकरांनो, तुम्हाला काय वाटतं, हा मेट्रो लाईन मार्ग तुम्हाला फायदेशीर ठरेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.